नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अ, आपण अ, बोधेगावच्या बैल बाजारामध्ये आलतो. तर बोधेगावच्या बैल बाजारामध्ये आज फर्स्ट टाइम आपण ही गाय पाहिली. एक नंबर अशी गाय आहे आणि जलशी गाय आहे दादा, ही जलशी गाय आहे. तर अ, आपण विचारू त्यांना वेत वगैरे किती झालेत, किती दिवस बाकी आहे तिला. आणि गाय पण एक नंबर आहे. दा- दुधाला विचारू. दादा, दु कसं काय काय किती दिवस राहिले गायचे अजून?
तिचे राहिले आठ दिवस.
आठ दिवस राहिले का?
हा.
अं, दूध किती देते?
बावीस लिटर.
बावीस लिटर म्हणजे काढूनच दाखव ना.
हा, काढून दाखवणार.
बावीस लिटर अं, दूध देते.
हा.
तर येतं किती झालेले आहेत काय?
तिचे तीन येत झाले. तिसरं तिसरं येते.
तीन येतं झाले, तिसरं येतं आहे, म्हणजे येताना तिसऱ्या येताला आहे. एक नंबर. आणि किंमत काय सांगितली दादा?
तिचे सत्तर हजार.
सत्तर हजार सांगितली, पाहू शकता. देण्या घेण्यास टायमाला काही
दहा पाच कमी द्या सहा.
दहा पाच म्हणजे साठ पर्यंत होऊन जाईल म्हणते. तर दादा तुमचा नंबर द्या.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्केचाळीस दहा पन्नास.
हां, तर ही तुम्हाला जलशी गाय घ्यायची असेल तर दादाला संपर्क करा. दादानं फुल टार्गेट ठेवलंय, कारण काय दादा म्हणले व्हिडिओ टाकायचा आहे तर चांगला टाका. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण काय खोट नाही गेली. ह्या दादाला भरपूर असे कॉल आले पाहिजेत रात्रीपर्यंत. पहिला व्हिडिओ त्यांचा आहे, तर जमतंय.
जमतंय जमतंय.